नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण शेपूची डाळ घालून भाजी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने चविष्ट आणि टेस्टी अशी ही भाजी कशी बनवायची, त्यासाठी काय साहित्य लागते आणि कशा प्रकारे आपण ही बनवणार आहोत ते या रेसिपीमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. रेसिपी स्किप न करता संपूर्ण रेसिपी पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एक जुडी शेपूची भाजी घेतलेली आहे, ही निवडून घ्यायची आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने आपण धुवून ही चाळणीत ठेवलेली आहे आणि यातील सर्व पाणी काढून घ्यायचे आहे. पाणी काढल्यानंतर सुरीने आपण ही बारीक चिरून घेणार आहोत. काही काही जण भाजी अगोदर चिरतात आणि नंतर ती धुवून घेतात, परंतु त्यावेळेस भाजी व्यवस्थित अशी धुतली जात नाही आणि भाजी एकदम बारीक चिरलेली असते, त्यामुळे त्यातील सर्व माती निघाली जात नाही. त्यासाठी महत्त्वाची ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा की भाजी सुरुवातीला धुवून घ्यायची आणि नंतर बारीक चिरून घ्यायची. अशीच आपण सर्व भाजी या ठिकाणी चिरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली भाजी या ठिकाणी चिरून झालेली आहे. त्यानंतर आपण भाजीला फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढई चांगली गरम झालेली आहे. गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 2 मोठे चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल मस्त गरम झालेले आहे. त्यामध्ये आपण टेचून घेतलेल्या लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक तोडून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. लसूण घालताना या ठिकाणी टेचून घालायचा, म्हणजे भाजी आपली एकदम खमंग अशी तयार होते. आणि लसूण आणि हिरवी मिरची आपण चांगले परतून घेणार आहोत. हे आपले चांगले परतून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली शेपूची भाजी घालून घ्यायची आहे. शेपूची भाजी या ठिकाणी आपण एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे, म्हणजे शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि पटकन अशी शिजली जाते. त्यानंतर याच्यावरती आपण पाव कप हरभऱ्याची डाळ अर्धा तास आपण भिजत घातली होती ती घालायची आहे आणि नंतर यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्ही मुगाची डाळ देखील भिजवून घालू शकता आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ही भाजी शिजताना आपण यामध्ये पाण्याचा वापर न करता मीठ घातलेले आहे आणि पालेभाज्यांना पाणी सुटते, त्याच्यातच आपण ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. हे चांगले आपले मिक्स करून झालेले आहे. त्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून ही भाजी आपण 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. सुरुवातीलाच आपण हरभरा डाळ भिजवलेली आहे, त्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. मीडियम फ्लेमवर आपण ही 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेले आहे. आपण झाकण काढून पाहूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही भाजीचा रंग पाहू शकता. सुरुवातीला हिरवा रंग दिसतो आणि भाजी शिजल्यानंतर त्याचा रंग चेंज होतो, हे पहा. आणि यातील सर्व पाणी देखील आटलेले आहे. मिक्स केल्यानंतर ही भाजी एकदम सुटसुटीत अशी तयार झालेली आहे. डाळ शिजली की नाही ते पाहूया. हे पहा, डाळ मस्त अशी शिजलेली आहे, म्हणजे आपली भाजी या ठिकाणी मस्त अशी 5 मिनिटात शिजून तयार झालेली आहे. ही आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
ही भाजी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी देखील करू शकता. चपाती किंवा भाकरीबरोबर एकदम टेस्टी आणि स्वादिष्ट अशी ही भाजी लागते. तुम्ही देखील ही भाजी नक्की करून पहा. अगदी कमी साहित्यात आणि झटपट अशी ही शेपूची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.